नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस soybean अनुदान योजना म्हणजे bhavantar Yojana. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हेक्टरी 5000 रुपये दिले जाणार आहेत. त्यासाठी तुम्हाला ekyc करणे आवश्यक आहे. आणि ती ekyc कोणत्या शेतकऱ्यांनी करायची, तर मित्रांनो, Maharashtra शासन कृषी विभागामार्फत एक यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जर त्या यादीमध्ये तुमचे नाव असेल तर तुम्हाला ekyc करावी लागेल. ekyc केली तरच तुम्हाला हे अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, आता ही ekyc तुम्ही घर बसल्या फक्त 2 मिनिटांमध्ये कशा पद्धतीने करू शकता याची A to Z live process आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला या लिंकवर यायचं आहे. मित्रांनो, या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यावरती क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकता. फक्त याच लिंकवरून तुमची ekyc होते, बाकी कोणत्याही लिंकवरून ekyc होत नाही. बघा, या ठिकाणी लाल कलरमध्ये ऑप्शन दिसत आहे, त्या ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. या ठिकाणी एंटर आधार नंबर, या ठिकाणी शेतकऱ्यांचा आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी जो कॅप्चर दिलेला आहे तो जशा तसे या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी बघा, आपल्याला दोन पर्याय दिलेले आहेत ekyc साठी, एक OTP आणि दुसरा आहे बायोमेट्रिक फिंगरप्रिंट. या दोन्हीपैकी एक पर्यायाने तुम्ही तुमची ekyc करून घेऊ शकता. मी या ठिकाणी OTP ने करतो. OTP हा पर्याय सिलेक्ट केल्यानंतर खाली गेट आधार OTP या ऑप्शन वरती तुम्हाला आता क्लिक करायचा आहे. त्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईल नंबर वरती एक 6 अंकी OTP येईल, तो OTP या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर गेट डाटा वरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर OTP verification successful अशा प्रकारे मेसेज येईल, त्यावरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी थोडं वेट करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुमची ekyc झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर घर बसल्या तुम्ही ekyc करू शकता, कुठेही तुम्हाला जायची गरज नाही. तुम्ही तुमच्या मोबाईल वरून ekyc फक्त 2 मिनिटांमध्ये करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुमची ekyc झालेली आहे. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.